शिरोळ तालुक्यातील चार बंधारे वाहतुकीसाठी खुले. गेल्या काही दिवसात मुसळधार अवकाळी पावसामुळे कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा आणि वारणा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली होती. मात्र आता पावसाची उघडीप झाल्यानं या नद्यांच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड, मलिकवाड, दत्तवाड एकसंबा, तेरवाड आणि शिरोळ या बंधाऱ्यावरील पाणी ओसरल्यानं बंधारे वाहतुकीसाठी खुले झाले आहेत. यामुळं शिरोळ तालुक्यातील अंतर्गत आणि कर्नाटकाशी असलेला रस्ता संपर्क काही अंशी पूर्ववत होण्यास मदत झाली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी पूर्णपणे जलमय झालेला तेरवाड बंधाऱ्यात सध्या चौतीस फूट सात इंच पाणी पातळी आहे, तर शिरोळ येथील बंधाऱ्यात पाणी पातळी तीस फूट सहा इंच झाली आहे. नरसेवाडी, रुई व इचलकरंजी येथील पातळी देखील हळूहळू कमी होते. राजाराम बंधाऱ्यातून सात हजार दोनशे सत्त्याण्णव क्युसेक्स, आयर्विन पुलाखालून दहा हजार सहाशे क्युसेक्स, अंकली पुलाखालून एकोणीस हजार एकशे अठ्ठेचाळीस क्युसेक्स, तर राजाराम राजापूर बंधाऱ्याजवळ तेवीस हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. दरम्यान उर्वरित बंधारे लवकरच वाहतुकीसाठी खुले होण्याची शक्यता आहे.